मिरजेत शिवसेनेच्या शिंदे आणि उबाठा गटाच्या शहर प्रमुखांचा पक्षाला जय महाराष्ट्र. सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात भाजपा आणि दोन्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा होणार प्रवेश. मिरजेत सत्ताधारी पक्षात प्रवेश करण्यासाठी इच्छुक उमेदवारांची चढाओढ लागली आहे. 2 दिवसांपूर्वी भाजपामध्ये अनेकांनी प्रवेश केला होता. आता सोमवारी 23 जून रोजी मिरजेच्या शाही दरबार हॉल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात शिवसेना आणि भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होणार आहे. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत शिवसेना उबाठा शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, शिंदे गट शिवसेनेचे शहर प्रमुख विजय शिंदे, भाजपचे ईश्वर जनवाडे, संदीप कबाडे, किरण कांबळे, नीता आवटी, शाकिरा जमादार यांचा प्रवेश होणार असल्याची माहिती आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि अजितदादांची कार्यपद्धती, महाराष्ट्र ज्या पद्धतीनं अजितदादा पुढे नेत आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला जी गती आणि वेग देण्याचं काम माननीय नामदार अजितदादा करतायत, याने आकर्षित होऊन, प्रभावित होऊन इतर पक्षात काम करणारी पदाधिकारी, त्या त्या पक्षाचे पदाधिकारी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा त्यांनी निश्चय केला आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश, त्यांचा स्वागत सोहळा उद्या या ठिकाणी आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी आपण करतोय. इतर पक्षात कुठल्या कुठल्या पक्षात काम केले ते आपल्या सर्वांना ज्ञात आहेत. ही सर्व चेहरे आपल्याला परिचित आहेत. असं नाही की कुठला तरी अचानक माणूस आला आणि तो पक्षात यायला लागला. सातत्याने समाजकार्यात भाग घेणारी आणि समाजातले विषय हाताळणारी ही मंडळी आहे आणि या मंडळींना आजपर्यंत काम करत असताना ते ज्या पक्षात होते त्या पक्षात त्यांना काहीतरी चुकीची वागणूक मिळाली. ज्या पद्धतीनं त्या पक्षाने यांना ताकद देणं आवश्यक होतं ते दिली गेले नाही आणि तिथं मान सन्मान हाही विषय त्या कुठेतरी कार्यकर्ता आहे म्हटल्यावर त्याचा शेवटी मान सन्मान राखला गेला पाहिजे, तो राखला गेला नाही. अशा अनेक विविध कारणं असतील आणि हे सर्व होत असतानाच जर आपल्याला समाजकारण पुढं गतीनं करायचं असेल, योग्य दिशेनं करायचं असेल तर योग्य नेतृत्वाची आवश्यकता आहे असं त्यांना कुठेतरी भासलं आणि मग त्यांनी नजर फिरवत असताना त्यांच्या लक्षात आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षात एका व्यवस्थितपणानं, शिस्तबद्ध पद्धतीनं, नियोजनपूर्वक त्या ठिकाणी काम केलं जातं. पक्षाचा नेतासुद्धा अत्यंत निर्भीड आणि निर्भयपणानं जे असेल ते स्पष्ट शब्दात त्या ठिकाणी बोललं जातं. इथं होणार असेल होतंय, नसेल तर नाही हे म्हणायला कुठेही आम्ही किंचित संकोच ठेवत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अजितदादांनी काही योजना समाजाच्या प्रत्येक घटकासाठी सर्वसमावेशक असे सर्व घटक आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका अजितदादांनी जी घेतलेली आहे ती या कार्यकर्त्यांना फार आवडलेली आहे.